पाच राऊत बाबांना विनंती आहे, आपण आपले शुभेच्छापर विचार या ठिकाणी व्यक्त करावेत.
बालकृष्ण भगवान की. श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या महापर्वात संपन्न होत असलेला दृष्टांत स्थळ व लीळाचरित्र प्रवचन सोहळा नाव घेऊन टाकतो, जाऊ द्या. तर असे सूत्रसंचालक आमच्या परिवारातले आणि ज्याला आपण नेहमी म्हणत असतो की मी तुला असं बघितलेलं आहे, असं बघितलेलं आहे, है ना, तसं बघितलेलं असून सुद्धा आता असं बघावं लागतं, अशा अभ्यासाच्या दृष्टीने अति उच्च शिखरावर पोहोचलेले अत्यंत कमी कालावधीमध्ये असे आमचे सन्मित्र मोहनजी. आता मला मूळ विषयाकडे जायचं आहे थोड्या वेळात. फक्त मी जे बोललो तुम्हाला आणि तुम्ही हसलात, हेच या महिनाभर दृष्टांत स्थळाचं निमित्त आहे बघा, निरूपणाचं. सांगायचं एक असतं, समजतो दुसरंच, आणि असा जेव्हा गैरसमज होतो त्यावेळेला नेमक्या ठिकाणी पोहोचण्याच्या दृष्टीने, सिद्धांताकडे जाण्याच्या दृष्टीने दृष्टपर आपल्याला माहिती असलेली एखादी गोष्ट उदाहरण म्हणून सांगणे याला दृष्टांत म्हणतात. नेमक्या जागेवर नेण्यासाठी सांगायची गोष्ट म्हणजे दृष्टांत. एकदा डॉक्टरकडे एक परिवार गेला आणि म्हटले, साहेब आमचा मुलगा आहे 12 वर्षाचा, त्यांनी गाडीची चावी गिळली. डॉक्टरांनी आपलं स्टेथोस्कोप सावरत प्रश्न विचारला, म्हटले किती दिवस झाले? म्हटले 3 महिने. आता बघा बरं का, डॉक्टर म्हटले 3 महिन्यापासून काय करत होतात? म्हटले काय नाही, आमच्याकडे डुप्लिकेट चावी होती, आम्ही चालवली गाडी. यातला विनोद आणि सिद्धांत या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. विनोदाचा भाग असा झाला की त्या परिवाराने सांगितलं की आम्ही काम दाखवलेलं आहे आमचं, पण मूळ डॉक्टरांना हे म्हणायचं होतं की 3 महिन्यापासून या लेकराने चावी गिळली, तुम्ही नेमकं काय करत होता, म्हणजे लेकराची काळजी घ्यायला इतके 3 महिने का लावले?
अशा पद्धतीने मूळ हेतू बाजूला राहतो आणि दुसराच प्रसंग ज्या ठिकाणी उपस्थित होतो ते समजावून सांगण्यासाठी एखादी आपल्याला माहिती असलेली गोष्ट जेव्हा सांगितली जाते त्याला दृष्टांत असं म्हटलं जातं. असे हे दृष्टांत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी वेळोवेळी वेगवेगळ्या माणसांना वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळ्या विषयाला अनुसरून सुमारे 114 दृष्टांत निरूपण केले. त्या दृष्टांतापैकी अनेक दृष्टांताचं श्रवण आपण या ठिकाणी केलेलं आहे. नुकतंच या ठिकाणी दिव्याचं दीप प्रज्वलन संपन्न झालं, उद्घाटन झालेलं आहे. आणि दिवा एकदा उद्घाटित झाला, पेटवला गेला, चेतवला गेला की तो प्रकाश देत असतो. प्रकाशाच्या संदर्भाने सुद्धा सर्वज्ञांनी दृष्टांत दिलेले आहे. डोळ्याचा दृष्टांत एक दिलेला आहे. दादांनी सांगितलं सोमकांताचा दृष्टांत दिलेला आहे. मी सांगत होतो डोळ्याचा दृष्टांत सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एक दिलेला आहे. डोळ्याचा दृष्टांत, हा डोळ्याचा दृष्टांत म्हणजे नजरेचा. जे काही देवाला यातून सांगायचं आहे ते तुम्हाला बाबांनी सांगितलेलंच आहे. मला हे सांगायचं आहे तुम्हाला की अनेक दृष्टांत सर्वज्ञाने अनेक वेळा अनेक माध्यमा माणसांना निमित्त करून अनेक प्रसंगातून हे सांगत असताना सर्वज्ञ म्हणतात डोळ्याच्या ठाई दोन सामुग्री, स्वतःसिद्धा दोन सामुग्री असतात. दोन गोष्टी डोळ्याजवळ आहे, एक तेज सामुग्री आणि एक मेद सामुग्री. दिवा जसा पेटवला की तेज निर्माण झालं. आपण सर्व तेजाचे उपासक आहोत. आपल्याला नेहमी प्रकाश आवडत असतो, प्रकाशात राहणं आवडत असतं, प्रकाश करणं आवडत असतं. आणि म्हणून प्रकाशाच्या संदर्भाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात की डोळ्याच्या ठाई दोन सामुग्री आहेत, तेज सामुग्री, मेद सामुग्री. तेज सामुग्री म्हणजे जे जे काही आपल्याला दिसतं है ना, हे या तेज सामुग्रीने पाहिलं जातं. आणि ही सामुग्री जर आपण आपल्या प्रयत्नातून वाढवण्याचा प्रयत्न केला तर ही तेज सामुग्री आपल्याला अगदी इतकं सूक्ष्म अतिसूक्ष्म पाहायला शिकवते. आपण आपला ढोबळपणा कमी होतो आणि मग आपण सूक्ष्मतेकडे सरकत जातो. आणि त्याचं शेवटचं टोक स्वामींनी सांगितलं, दगड असतो दगड, हिरा रत्न, त्याच्या आतले खुतले रंग देखील त्याची सुद्धा पारख करण्याची पारखी नजर तुम्हाला प्राप्त होते जर का तेज सामुग्री आपण वाढवली तर. आणि दुसरी आहे मेद सामुग्री. सोप्या आपल्या भाषेमध्ये मांस डोळ्यावरचं. आपण जर का त्या डोळ्यावर पडदा आला आणि तो जर का वाढत वाढत गेला, आपण त्याच्यावर योग्य वेळी योग्य तो उपचार नाही केला मेद सामुग्री, तर आपल्याला काहीच न देखील परिणामी काहीही दिसत नाही. यातला जो काही मर्म आहे तो बाबांनी आपल्याला सर्वांना समजावून सांगितलेला आहे. आपण या डोळ्याच्या दृष्टांताप्रमाणे सातत्याने प्रयत्नरत असलं पाहिजे आणि आपल्या ध्येयाकडं अग्रेसर राहिलं पाहिजे.
हे शास्त्र आपल्या स्वतःच्या युक्तीने काय करायचंय, घोकायचं नाही. हे शास्त्र स्वतःच्या युक्तीने का घोकायचं नाही आहे की काळ्या अक्षरी बोध नाही. हे काळ्या अक्षरी बोध नाही, कारण जीव अविद्यायुक्त आहे, स्वतः ज्ञान संभवत नाही. आपल्याला कुठल्या तरी अधिकरणाच्या मार्फतच आपल्याला ते घ्यावं लागेल, घोका लावावं लागेल, मनन करावं लागेल, चिंतन करावं लागेल आणि मग ते काळे करून उपयोगाचं आहे. आताचे तर वयसे घेते मग पाठी अनुभवे जाणार. हे शास्त्राचं त्याचं रहस्य आहे. म्हणून आपल्याला बाबांनी लीळा चरित्रात सांगितलेलं आहे. कारण लीळा चरित्र सांगत असताना बाबांनी सांगितलेलं आहे का लीळा चरित्राच्या लीळा विचारपर आहेत, आचारपर आहेत. ते समजण्यासाठी आपल्याला शेवटी ज्ञान लागतं, कारण ज्ञानासारखी वस्तू या जगात कोणतीच नाही. ज्ञान जी वस्तू जशी आहे तशी जाणणं त्याला ज्ञान म्हणतात, वस्तूचं यथार्थ दर्शन.
नगरीमध्ये ज्यांनी या पंथाची धुरा सांभाळलेली आहे, समर्थपणे आश्रमाचं संचालन केलेलं आहे, मायेची पाखर सगळ्यांना घातलेली आहे, त्या आदरणीय सरदे परमपूज्य मोठे बाबा अर्थात आपल्या सर्वांच्या आवडत्या आत्याबाई या कार्यक्रमाच्या अध्यक्ष. एखाद्यावर अन्याय होऊ द्यायचा नसेल, त्याला जर निर्दोष मुक्त करायचा असेल किंवा त्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर त्यासाठी चांगला वकील पाहिजे असतो आणि त्या वकिलाला खूप अभ्यास करावा लागतो. अभ्यास करून त्याला सर्व बाजू मांडावी लागते आणि त्याला आपल्या पक्षकाराला निर्दोष मुक्त करावं लागतं. या पंथामध्ये मी हे बघतो की स्वामींच्या नंतर म्हणजेच परमेश्वराच्या अवतारानंतर या ठिकाणी जे विचारधन परमेश्वराने दिलेलं आहे त्याचा नीटनेटका अभ्यास करून आणि आचरणात आणून जे साधू संत या ठिकाणी या पंथाची विचारधारा सर्वसामान्यपर्यंत जीवोद्धारणासाठी घेऊन जातात, सांगतात, त्यातले आमचे आचार्य संतोष मुनी शास्त्री जे आहेत, आत्याबाई जे आहेत, सर्वच व्यासपीठावरील मंडळी आहेत.